प्रशिक्षणानंतर कायम रोजगार देण्यात यावा, विद्यावेतनात वाढ करण्यात यावी, विद्यावेतन नियमित व वेळेवर देण्यात यावे, या व इतर अन्य मागण्यांसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी नांदेड जिल्हा यांच्या वतीने महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत लक्षवेधी मूक मोर्चा काढण्यात आला. या मूक मोर्चात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने सामील झाले होते. यावेळी प्रशिक्षणार्थ्यांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या मागण्यांचे निवेदन देण्यात आले.
एका दोघालाच पाहिजेत का?
आमची मागणी. राजकीय एखादं राहिलं असतं तर शिकलं असतं त्यांना कोणीच नाही.
माझं नाव गणेशपुरी आहे. आम्ही सर्व युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहोत. 6 महिन्याखाली आम्हाला युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेअंतर्गत 6 महिन्यासाठी रुजू केलेला आहे. आता 6 महिन्याचा कार्यकाल संपायला जवळपास 1 महिना बाकी आहे. तर आमची सर्वांची अशी मागणी आहे सरकारकडे की या 6 महिन्याच्या नंतर आम्हाला त्या कार्यालयावर जिथे आम्ही काम करत आहोत तिथे कायम करावं. आमचे विद्यावेतन आहे ते विद्यावेतनामध्ये थोडीफार का होईना पण वाढ केली पाहिजे आणि हे विद्यावेतन जे रोखल्या जात आहे, 1-2 महिन्यासाठी का होईना रोखल्या जात आहे, ते टाईमवर वेळेवर आम्हाला अदा करण्यात यावं अशा मागणी करत आहोत. आम्ही या मागण्या घेऊन आज इथे नांदेड जिल्ह्यामध्ये मोर्चा काढलेला आहे. ITI ते जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन या आमच्या मागण्यांचं आम्ही समर्थन करणार आहोत. त्यानंतर उद्या राज्यव्यापी मोर्चा होणार आहे आझाद मैदानाला मुंबईला 16 तारखेला. तरी महाराष्ट्रातून जास्तीत जास्त प्रशिक्षणार्थी तिथे उपस्थित राहून या मोर्चाला प्रतिसाद देणार आहेत.